नमस्कार, मी पूनम तुमचं पूनम बेसिक रेसिपीजमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. तर आज आपण विदाऊट कोकोनट चटणीची रेसिपी बघणार आहोत. तर बऱ्याचदा चटणी करायला घेतलं की घरामध्ये खोबरं अवेलेबल नसतं, अशा वेळी तुम्ही ही चविष्ट चटणी बनवू शकता. तर ह्या चटणीसाठी एका कढईमध्ये एक छोटा चमचा इतकं तेल घ्यायचं आहे. तेल थोडं गरम झालं की यामध्ये अर्धा चमचा मोहरी टाकायची आहे. मोहरी छान फुलू द्यायची, एक लाल मिरची टाकायची आहे आणि एक इंच आलं होतं जे मी किसून यामध्ये ॲड केलं आहे. एक हिरवी मिरची, हिरव्या मिरचीचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकतात. यामध्ये एक छोट्या आकाराचा कांदा रफली चॉप करून टाकायचा आहे आणि दहा ते बारा कढीपत्त्याची पानं टाकायची आहे. हलक्याशा गुलाबी रंगावर यातला थोडासा कच्चापणा जास्तोपर्यंत हा आपल्याला परतवून घ्यायचा आहे. तोपर्यंत तुम्हाला एक निवेदन आहे, तुम्ही अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. सबस्क्राईब करणं पूर्णपणे फ्री आहे, तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघा, कांदा छान हलक्याशा गुलाबी रंगावर परतवला गेला आहे. रूम टेम्परेचरवर गार झाला की छोट्या मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. त्यामध्ये आपल्याला एक छोटी वाटी भरून पंढरपुरी डाळ्या म्हणजेच डाळवं टाकायचं आहे किंवा तुमच्याकडे फुटाणे असतील पिवळे तर ते तुम्ही वापरू शकतात. यामध्ये चवीनुसार मीठ आणि थोडंसं पाणी टाकायचं आहे. तर ही चटणी खूप घट्टही ठेवायची नाही आणि खूप पातळही ठेवायची नाही आहे, त्यामुळे बेताचं आपल्याला यामध्ये पाणी टाकायचं आहे. तर छान बारीक असे आपली इथे ही चटणी मिक्सरवर फिरवून रेडी आहे. आता आपण ही एका बाउलमध्ये काढणार आहोत आणि यासाठी एक खमंग असा तडका बनवणार आहोत. तर ही चटणी उपम्यासोबत खूप छान लागते. आमच्या घरी तर जेव्हाही उपमा होतो तेव्हा ही चटणी बनवली जाते. इडलीसोबतसुद्धा तुम्ही ही चटणी खाऊ शकता. आता तडक्यासाठी त्याच कढईमध्ये मी एक छोटा चमचा तेल घेतला आहे. यामध्ये पुन्हा अर्धा चमचा मोहरी टाकायची आहे. मोहरी मात्र चांगली तडतडू द्यायची, म्हणजे हिचा खमंगपणा यामध्ये उतरतो. त्याचबरोबर काही कढीपत्त्याची पानं टाकायची आहे आणि दोन बोर मिरच्या मी यामध्ये ॲड केलेल्या आहे. तुमच्याकडे अशा बोर मिरच्या नसतील तर तुम्ही लाल सुकी मिरची कुठलीही यासाठी वापरू शकतात. गरमागरम हा तडका आता आपण तयार केलेल्या चटणीवर टाकणार आहोत. तर तुम्हीसुद्धा अशी without coconut chutney करून बघा. रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.